नमस्कार, मी नम्रता मुरकर रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत करते. आजची रेसिपी आहे बटाटा भजी. बटाटा भजी सर्वांच्या परिचयाची आणि खूपच सोपी अशी रेसिपी आहे. तुम्हाला माहित आहे का, बटाटा भजी कुरकुरीत आणि टम्म फुगण्यासाठी यामध्ये खायचा सोडा किंवा तांदळाचं पीठ काही वापरायची गरज नाही. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा भजी करताना बटाटा स्वच्छ धुवून सालं काढून घ्यायची आहे. त्यानंतर स्लायझरच्या साहाय्याने त्याच्या चकत्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व चकत्या करून घ्यायच्या आहेत. बघा, जास्त जाड नाही आणि पातळ पण नाही, वेफरपेक्षा एक साईज मोठी म्हणजेच नाण्याच्या साईजची याची जाडी असायला हवी आहे. जास्त जाड असल्या तर भजी कुरकुरीत होण्याऐवजी नरम होतात. अशा प्रकारे सर्व चकत्या करून घ्यायच्या आहेत. आता 2-3 वेळा धुवून घ्यायचं म्हणजे त्याचा स्टार्च निघून जातो. चकत्या 2-3 वेळा पाण्यातून धुवून काढलेल्या आहेत. आता स्वच्छ पाणी दिसतंय. या चकत्या जास्त वेळ अशाच पाण्यात ठेवायच्या नाही. जास्त वेळ पाण्यात जर ठेवल्या तर त्या वाकड्या होतात, म्हणून लगेचच पाण्यातून काढून गाळणीवर ठेवून द्यायच्या. बटाटा भजी बनवण्यासाठी इथे या वाटीने 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. 2 बटाटे आहेत म्हणून 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून धने जिरे पावडर आणि ओवा घ्यायचा आहे. ओवा जरा क्रश करून घ्यायचा. ओव्याचा वापर केल्याने भजी बाधत नाही. चवीनुसार मीठ आणि 2 टेबलस्पून कोथिंबीर. यामध्ये थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. पाणी एकदम जास्त घ्यायचं नाही, अंदाज घेत घेत पाणी ॲड करायचं आहे. इथे 2 टेबलस्पून गरम तेलाचं मोहन घ्यायचं आहे. त्यामध्ये हिंग घालायचं आणि एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. हिंग घातल्याने भज्यांना चांगली टेस्ट येते. बॅटर बनवण्यासाठी इथे 1.5 वाटी पाणी घेतलंय. बॅटरची कन्सिस्टन्सी चेक करूया.
चमचा असा बुडवला असताना त्यावर अशी एक मध्ये लाईन ओढायची. लाईन आरपार जाते आणि पीठ मध्ये मिक्स होत नाहीये, म्हणजे आपलं बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी अशीच असायला हवी.
बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम मीडियम पाहिजे, जास्त घट्ट पण बॅटर नको, कारण की जास्त घट्ट बॅटर असेल तर चकतीवर बॅटर घट्ट बसून सुरुवातीला भजी कुरकुरीत आणि नंतर नरम होतात. त्याच उलट जर का बॅटर पातळ असेल तर अगदीच बटाटा खाल्ल्यासारखं वाटतं.
चाळणीवर ठेवून सुकून घ्यायच्या आहेत. सुकल्या नसल्या तर एका कॉटनच्या कपड्यावर टाकून सुकून घ्यायच्या आहेत. नाहीतर बटाट्याच्या चकत्या जर का ओल्या असेल तर सुरुवातीचं बॅटर घट्ट असतं आणि नंतर नंतर शेवटला बॅटर पातळ होत जातं. तेल तापलेलं आहे, गॅसची फ्लेम एकदम मीडियम करायची आहे. एक एक चकती बॅटरमध्ये अशी बुडवून तेलामध्ये सोडायची. एकाच वेळेस जास्त भजी सोडायचे नाही आहेत. भजी मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची आहेत. एकदम लो फ्लेम ठेवली तर भजी जास्त तेल पितात आणि जास्त हाय फ्लेम ठेवली तर वरचं आवरण तळलं जातं आणि आतमध्ये बटाटा कच्चाच राहतो. म्हणून मीडियम फ्लेमवर सोनेरी रंगावर भजी तळून काढायचे आहेत. हे बघा, इतपत ठीक आहे. आता काढून घ्यायचे. तेल गरम असल्यामुळे भजी गार होतपर्यंत कुकिंग प्रोसेस चालू राहते, म्हणून एवढ्यावरच भजी काढून घ्यायचे. बघा किती कुरकुरीत झालेत. काढून असे चाळणीमध्ये ठेवून द्यायचे. त्याचप्रमाणे दुसरी बॅच तळून काढूया. या प्रकारे सर्व भजी तळून घ्यायची आहेत. आता मिरच्या तळायच्या आहेत. ह्या मिरच्या स्वच्छ धुवून मध्ये चीर देऊन घेतले त्यांना. भजी बरोबर मिरची खायला छान लागते. थोडं मीठ टाकायचं.
तर मंडळी, अशा प्रकारे बटाटा भजी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.